नमस्कार, मी सागर सचिन उढाणे, इयत्ता 8वी, राहणार दोंदे, तालुका खेड, जिल्हा पुणे. मी आज महाराष्ट्र प्रक्षेपण आयोजित गणित प्रदर्शन 2020 या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला आहे व या स्पर्धेमध्ये या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक गणिताची ट्रिक दाखवणार आहे. त्या ट्रिक जर तुम्हाला आवडल्या तर माझ्या व्हिडिओला like करा. तुमची एक एक लाईक मला बनवू शकते महाराष्ट्राचा महाविजेता, त्याच्यामुळे तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक नक्की करा. चला तर सुरुवात करूया आपल्या आजच्या ट्रिकला. मी आजच्या ट्रिकला नाव दिले रेनबो मेथड. रेनबो मेथड म्हणजे इंद्रधनुष्याची एक क्लुप्ती, त्याने आपण गुणाकार सोडवू शकतो. बऱ्याच जणांना गुणाकार सोडवायचं म्हणलं की टेन्शन येतं, काही काहींना जमत नाही. त्याच्यासाठी मी एक ट्रिक आणली ते, आणि ते ट्रिकने आपण दोन अंकीने दोन अंकीला गुणणे किंवा दोन अंकीने तीन अंकीला गुणणे असे दोन गुणाकार सोडवू शकतो. मग आता आपण दोन संख्या घेऊ, त्यांचा गुणाकार आपण या ठिकाणी करणार आहोत. मी या ठिकाणी घेतलं 42 गुणिले 56. आता आपण पहिल्यांदा याचा गुणाकार करून पाहूया, मग आपल्या या ट्रिकने आपलं उत्तर तेच येते का आपण पाहूया. मी या ठिकाणी साधा गुणाकार केला. 6 दुने 12, चाले 1, 6 चौक 24 1 25, 5 दुने 10, 10, 5 दुने 10 चाले 5 चौक 20 आणि 1 21. याचं उत्तर आलं 2 5 3 2. हे उत्तर आता आपल्या ह्या ट्रिकने सोडवलं सुद्धा हेच उत्तर येणार. मग आता आपण ट्रिक पाहूया. पहिल्यांदा आपल्याला काय करायचं, पहिल्या संख्येचा पहिला अंक आणि दुसऱ्या संख्येचा दुसरा अंक या दोन्हींचा गुणाकार करायचा आणि तो गुणाकार इथं लिहून घ्यायचा. 4 पंचे 20, 20 लिहिला. त्याच्यानंतर पहिल्या संख्येचा दुसरा अंक म्हणजे शेवटचा आणि दुसऱ्या संख्येचा शेवटचा अंकांचा गुणाकार केला, तो आपण लिहिला शेवटी. आता आपल्याला काय करायचंय, पहिल्या संख्येचा पहिला अंक व दुसऱ्या संख्येचा शेवटचा अंक, म्हणजे आता आपल्या इथं रेनबोची अशी एक साखळी तयार करायची ते, म्हणून आपण आता ह्या दोन्हींचा परत गुणाकार करणार. 6 चौक 24. आता त्याच्यानंतर काय करायचं, आपल्याला ह्या दोन्हींचा गुणाकार करायचा आणि तो याच्यामध्ये मिळवायचा. मग 5 दुने 10, याच्यात अधिक 10 केले, उत्तर आले 34. 34 उत्तर आले. आता मग आपण काय करणार, हा 2 तो ॲज it is खाली लिहिणार. त्याच्यानंतर हा 1 जो आहे तो इकडं कॅरी द्यायचा. 34ला कॅरी दिल्यानंतर होतात 35. मग 35 मधला युनिटचा 5 घेतला आपण आणि 3 परत इकडे कॅरी दिला. मग आता 20 आणि 3 किती झाले? 23. आता तुम्ही पाहू शकता हे उत्तर आणि आपलं आलेलं हे उत्तर दोन्हीसुद्धा सेम आहे. त्याच्यामुळे या ट्रिकने तुम्ही खूप सोप्या पद्धतीने गणित सोडू शकता. आता आपण पाहूयात 3 अंकीला 2 अंकीने गुणले. आता आपण या ठिकाणी 2 अंक घेऊयात. 212 गुणिले 212 गुणिले 38, 212 गुणिले 38, 212 गुणिले 38. आता आपण या ठिकाणी काय करणार आहोत, पहिल्यांदा तर पहिल्या संख्येचा पहिला अंक आणि दुसऱ्या संख्येचा पहिला अंक यांचा गुणाकार करून इथे लिहिणार. त्याच्यानंतर दुसऱ्या संख्येचा शेवटचा अंक म्हणजे मागाशी जसं केलं तसंच दुसऱ्या संख्येचा शेवटचा अंक घ्यायचा आणि पहिल्या संख्येचा शेवटचा अंक घेऊन गुणाकार करायचा. 8 दुणे 16. त्याच्यानंतर आता परत रेनबो बनवायचा. पण आता इथे बनवताना आपल्याला काय करायचं, पहिल्यांदा पहिला आणि शेवटचा अंकाचा रेनबो बनवून किती होतात, 8 8 दुणे 16 प्लस 3 1 3, आपल्या आन्सर आलं 19. 19 आपण इथं लिहून घेतले. त्याच्यानंतर आता इथे 19 लिहून घेतले. त्याच्यानंतर आता आपण खालून सुद्धा एक रेनबो बनवणार, त्याच्यासाठी आपल्याला हे पुसावं लागेल. मग आता आपण 2 आणि 3चा रेनबो आणि 8 आणि 1चा, मग बेत्रिक 6 अधिक 8 1 8, उत्तर आले 14. मग आता परत मागाच्या सारखं 6 ॲज it is घेतला, 1 कॅरी दिला, 5 झाले. हा परत मग 1 इकडे कॅरी दिला, इथं आले मग 0 आणि 2 इथला कॅरी गेला, 6 2 8. आता हे आन्सर आपलं फायनल आन्सर आले. आता आपण गुणाकार करून पाहूयात हेच उत्तर येतं की नाही. 212 गुणिले 38, 8 दुणे 16, हातचा आला 1, 8 1 8, 8 1 8 आणि 1 9, 8 दुणे 16, 3 दुणे 6, 3 1 1 3, 3 दुणे 6, 6 तसाच 9 6 15, हातचा आला 1, 6 3 9, 9 1 10, हातचा आला 1 8, 8556. तुम्ही पाहू शकता हे उत्तर आणि हे उत्तर दोन्ही सेम आले आहे. म्हणजे ह्या ट्रिकने आपले गणित बरोबर सुटतात. आता मी तुम्हाला एकदम 20 सेकंदामध्ये गणित सोडून दाखवतो.
या ठिकाणी मी गणित घेतलं, या ठिकाणी गणित मी घेतलं 76 गुणिले 23. आता मी काही न बोलता पटकन सोडून दाखवतो. 8 ॲज it is, 1 इकडं कॅरी, 4 3 इकडं कॅरी, झाले 17. आपला आन्सर आला 1748. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपण काही सेकंदात गुणाकार सोडू शकतो. असा उभा पद्धतीने गुणाकार करण्यापेक्षा हा गुणाकाराला खूप कमी वेळ लागतो. त्याच्यामुळे तुम्हाला जर ही ट्रिक आवडली, रेनबो मेथडची ट्रिक आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला like करा व माझ्या व्हिडिओला भरभरून प्रतिसाद द्या. Thank you.